नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण एक सिरीज करतोय महिलांमधील ताणतणाव आणि त्याची कारणं आपण कव्हर करतो आहे व्हिडिओमध्ये. तर आपण पहिला विषय बघितलाच आहे. आता दुसरा आजचा विषय आहे की अपेक्षाभंगातून महिलांना खूप ताण येतो. तर अपेक्षाभंग म्हणजे अपेक्षा ठेवणं आणि नंतर मग तो भंग होतो. तर अपेक्षा कोणाकोणाकडून आपण करत असतो? आपण अपेक्षा नवऱ्याकडून करत असतो, मुलाकडून करत असतो, आईवडिलांकडून करत असतो, भाऊ बहिणींकडून, भाऊकडून, वहिनी वहिनीकडून करत असतो. नंतर आपल्या ऑफिसमध्ये जर तुम्ही जात असाल तर कलिगकडून तुमचे म्हणजे जे तुमच्या सब समावेत काम जे करतात त्यांच्या बद्दल तुम्हाला काही अपेक्षा असतात, त्यांच्याकडून तुम्हाला काही अपेक्षा असतात. नंतर काही वरिष्ठांकडून अपेक्ष अपेक्षा असतात, काही कनिष्ठांकडून अपेक्षा असतात. असं स सगळ्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर आपल्या खूप जास्त अपेक्षा असतात आणि त्याच्यामुळे ह्या अपेक्षा जर पूर्ण झाल्या नाही तर मात्र अपेक्षाभंगाचा एक ताण येतो, एक स्ट्रेस येतो, टेन्शन येतं आणि सारखी चिडचिड व्हायला सुरुवात होते. तर ह्या अपेक्षा ज्या आहेत, जसं आता काही महिला आम्हाला सांगतात की नवऱ्याकडून काय काय अपेक्षा असतात, तर नवऱ्याकडून खूप अपेक्षा महिलांच्या असतात आणि तो एक हिरो असतो आपला आणि त्या हिरोकडून आपल्याला काय काय अपेक्षा असतात तर गोड शब्द मिळावे, त्याने आपल्याला ॲप्रिशिएट करावं, त्याने आपलं कौतुक करावं, त्याने आपल्याला सिनेमाला न्यावं, त्याने कधीतरी रोमॅन्टिक व्हावं, कधीतरी त्याने आपल्याला काहीतरी सर्व करावं, म्हणजे काही चहा द्यावा, कधी काहीतरी आपल्याला सरप्राईज द्यावं, गिफ्ट द्यावं. अजून काही महिला सांगतात की त्यांनी शेअरिंग करावं, म्हणजे त्याचे जे काय अडीअडचणी येत आहेत ते सांगावं, किंवा फ्युचर प्लॅन, पुढे आपण काय काय करणार आहोत, कसा करणार आहोत, कसा या संसाराचा गाडा पुढेपर्यंत आपण घेऊन जाणार आहोत, अशा प्रकारचं महिलांना अपेक्षा असतात. परंतु सर्वच महिलांना या सगळ्या गोष्टी मिळतात का हो? तर नाही. आता पुरुषांमध्ये मात्र ते थोडेसे टेक्निकल माइंड असतात किंवा त्यांच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा इतरही भागांमध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये आपण आम्ही पाहतो आहोत जाताना, बऱ्याच राज्यांमध्ये फिरताना आम्हाला लक्षात येतं की एक पुरुषांचा एक इगो पण असतो की जे शेअरिंग करण्याची त्यांची सवय नसते किंवा महिलांबरोबर आणि विशेषतः आपल्या बायकोबरोबर शेअरिंग करायला त्यांना कमीपणा वाटतो किंवा तशी सवयच नसते कुटुंबामध्ये. त्यांचं अपब्रिंगिंग जिथे झालेलं आहे, जिथे त्यांची वाढ झालेली आहे त्या कुटुंबामध्ये त्यांनी लहानपणापासून असं शेअरिंग केअरिंग पाहिलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्याकडून ह्या गोष्टी होत नाही आणि तिथे मात्र महिलांचा अपेक्षाभंग होतो आणि त्यांना खूप जास्त तणाव यायला लागतो, चिडचिड व्हायला लागते, सारखे भांडणं होतात.
आणि ती चिडचिड दुसऱ्या मुलांवर सुद्धा निघते, लहान मुलांवर. बरं, नंतर तिच्या अपेक्षा असतात मुलांकडून, मुलांनी हे करावं ते करावं. आता लहानपणापासून तर मोठे होईपर्यंत मुलांकडून अपेक्षा महिलांच्या असतात आणि बऱ्याच आहेत त्या. आता त्याला कव्हर करायचं म्हटलं तर खूप वेळ जाईल. तर बऱ्याचशा ह्या ज्या अपेक्षा आहेत ह्या अपेक्षा आपणच जर कमी केल्या तर तो स्ट्रेस आपल्याला स्वतःलाच कमी करावा लागतो, कारण ह्या सगळ्या अपेक्षा काही पूर्ण होणार नाही. किंवा त्यातल्या काहींच्या तर म्हणजे जीवनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा आम्ही पाहतो आहे की पंच्याहत्तर ते शंभरमधल्या महिला ज्या आहेत त्यां त्यांना कधी विचारलं तर साधा एक गोड शब्दसुद्धा आम्हाला कुटुंबातून मिळालेला नाही. लॅक ऑफ ॲप्रिसिएशन म्हणतो आपण त्याला, की एवढं सगळं मी केलेलं आहे आयुष्यभर आणि आता आयुष्याच्या शेवटच्या वळणाला सुद्धा मला त्याच गोष्टींना फेस करावं लागतंय, त्याच गोष्टीला सामोरं जावं लागतं आहे. त्याच्यामुळे सुद्धा महिलांना सारखं रडू येणं, ज्याला आपण मनोकायिक आजार म्हणतो किंवा सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स म्हणतो, तर तशा टाईपचे आजारसुद्धा त्यांना व्हायला लागतात. तर हे सगळं अपेक्षाभंगामुळे होतं. शिवाय ऑफिसमध्ये जर काही महिला जात असतील तर ऑफिसमध्ये त्यांना वरिष्ठांकडून की आपल्या बॉसनी किंवा आपल्या जो पण वरचा वरच्या लेवलचे व्यक्ती असतील तर त्यांनी आपलं कौतुक करावं, त्यांनी सर्वांच्या समोर कौतुक करावं असंही काही महिलांना वाटतं. नंतर काही काहींना वाटतं की कनिष्ठांनी आम्हाला खूप मान दिला पाहिजे, जे आमच्या नंतरच्या पोस्ट आहे त्यांनी आम्हाला खूप मान. मानापनाच्या ह्या संकल्पना आपण स्वतः खूप जास्त प्रमाणात तयार करून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामुळे अपेक्षा जेवढ्या आहेत तेवढ्या काही जणांना सुनेकडून खूप अपेक्षा असतात की बाबा मी सासू सासू झालेली आहे आणि मी सून असताना किती काही काही गोष्टी केल्या होत्या, मी माझ्या सासूसाठी किती गोष्टी करायच्या आणि माझी सून मात्र तेवढ्या प्रमाणात त्या गोष्टी करत नाही आहेत. आणि तो सुद्धा परत मानाचाच विषय आला की तेवढ्या प्रकारे मी जेवढा मान आधी द्यायचे तेवढा मान मला मिळत नाही आहे किंवा तसे शब्द मला मिळत नाही आहे किंवा तशी कृती तिच्याकडून होत नाही, म्हणून सुद्धा महिलांची चिडचिड होते आणि मग हळूहळू त्याचं टेन्शनमध्ये रूपांतर होऊन त्याचं स्ट्रेसमध्ये आणि मोठ्या टेन्शनमध्ये असं रूपांतर होत असतं. तर त्यावेळेला ह्याच्यासाठी आपल्याला महिलांनाच एकत्र येऊन काहीतरी गोष्टी अशा कराव्या लागतील की जिथे अपेक्षाभंग होणार नाही. आता अपेक्षाभंग केव्हा होणार नाही? जेव्हा आपण अपेक्षा ठेवणार नाही. पण असं कधी माणसाच्या जीवनात होत नाही, अपेक्षा एक्सपेक्टेशन राहणारच आहेत. म्हणून आपण एखाद्या छंदात आपल्याला गुंतवून घेतलं पाहिजे, छोटंसं काहीतरी कामामध्ये, वाचनामध्ये किंवा काही आपल्याला यूट्यूब मोटिवेशनल व्हिडिओजमध्ये गुंतवून घेता येईल. परत आपल्याला त्याच्यावर काम करावं लागेल की माझ्या अपेक्षा कशा कशा कमी होत जाणार आहे, काय काय मला त्याच्यासाठी करावं लागणार आहे, त्याच्यासाठी मी कोणत्या गोष्टी मला हव्या आहेत, का कोणते शब्द मला हवेत. जे शब्द तुम्हाला हवे असतात, अपेक्षा ज्या तुमच्या आहेत त्या तुम्ही एका कागदावर लिहून काढा. मी परत मागच्याही व्हिडिओत तेच सांगितलं होतं, आत्ताही तेच सांगते आहे की अपेक्षा तुमच्या सगळ्या लिहून काढा.
आणि हो, अपेक्षा लिहिल्यानंतर ह्या ज्या अपेक्षा आहेत ह्या पूर्ण होणार आहेत की नाही ह्या आपल्याला आधीच माहिती असते. त्याच्यामुळे ज्या अगदीच पूर्ण नाही होणार आहे त्याला क्लिक मारा, टिक टिक मार्क की नाही होणार आहे बाबा, ठीक आहे, तर मला आता ॲक्सेप्ट करायचं आहे, मला आता ते काय म्हणूया स्वीकारायचं आहे की हे आहे. आणि ते जितकं तुम्ही जास्त लवकर स्वीकार कराल तेवढं जास्त तुमच्या तुम्हाला शांतता होईल की हां मी स्वीकारलं आहे. महत्त्वाचा विषय काय येतो की आपण स्वीकारत नाही की हे होणार आहे म्हणून तो भंग होतो अपेक्षा बघ. एक्सपेक्टेशन जे आहेत ते एक्सपेक्टेशनच कमी करायचे आहेत आपल्याला. ते थोडं थोडं एक एक्झरसाईज नाही होईल किंवा तुम्हाला तुम्ही जेवढं जास्त जास्त अभ्यास कराल त्या विषयाचा तर त्याच्यामधून होईल, किंवा तुम्हाला काही मेडिटेशन करायचे असतील त्याच्यात, किंवा तुमचं इन्व्हॉल्वमेंट दुसरीकडे राहील, म्हणजे तुमचं तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीमध्ये रममाण व्हाल, त्याच्यामध्ये होईल. नंतर अपेक्षा काय आहे ह्या जर तुम्हाला कळल्या, तुम्ही लिहून काढलात तर त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या लक्षात येईल की ह्या ह्या माझ्या अपेक्षा आहेत आणि मग पूर्ण जर झाल्या तर त्याच्यामध्ये टिक मार्क. आणि इवन त्याच्यासाठी आपण ह्या ज्या अपेक्षा आहे ह्या त्या व्यक्तीपर्यंत सांगितल्या पाहिजे. त्याला काय माहिती असणार की आपल्याला काय काय अपेक्षा आहे. तर त्याच्यामुळे जर नवऱ्याकडून तुम्हाला काही अपेक्षा असतील तर त्याच्या एका गुड मूडमध्ये, चांगल्या मूडमध्ये तुम्ही त्याला सांगू शकतात की ह्या ह्या माझ्याकडून अपेक्षा आहे. तो लगेच पूर्ण नाही करणार, पण कधीतरी त्याच्या डोक्यामध्ये मात्र तो भुंगा तुम्ही जो सोडलेला आहे तो गुणगुणत राहतो आणि मग कधीतरी तर त्या अपेक्षा पूर्ण झाल्याचं तुम्हाला दिसून येईल. असे बरेचसे प्रयोग तुम्हाला करता येतील. मुलांना सांगा ह्या ह्या माझ्याकडून अपेक्षा आहेत, ऑफिसमधल्या लोकांना सांगा ह्या ह्या अपेक्षा माझ्याकडून माझ्या आहेत. जेव्हा तुम्ही क्लिअर बोलतात तर त्यावेळेला कदाचित अपेक्षा पूर्ण होण्याची शक्यता असते आणि तुमचा जो दबलेला जो जे प्रेशर आहे त्याच्यामुळे ते पण तुम्हाला बाहेर निघतं. आणि लिहिल्यामुळे काय होतं की आपण स्वतः क्लिअर होतो की ह्या अपेक्षांमुळे मला ताण येतो आहे, का मला चिडचिड होत आहे, हे स्वतःला स्वतःशी आपल्याला स्वगत करावं लागतं, स्वतःला प्रश्न विचारावे लागतात. त्यावेळेला थोडा थोडा राग कमी होऊन, थोड्या थोड्या अपेक्षा कमी होऊन आपण एक जीवनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणा की मिडल एजमध्ये म्हणा आपण एक सेटल होतो. त्याच्यासाठी एक अभ्यास हळूहळू हळू, आजचं व्हर्जन माझं असं आहे म्हणजे आजची मी अशी आहे, उद्याची मी कशी असणार आहे, त्याच्या परवाची मी कशी असणार आहे, स्वतःचेच व्हर्जन्स आपण असे तयार करू शकतो वेगवेगळे की मी काल अशी होती. म्हणजे आयुष्यभर आपण एकाच व्हर्जनमध्ये राहतो, एकच चुकेवर आपण सारखा भिंग ठेवलेला असतो, माहिती ना, मॅग्निफाईंग ग्लास. तो भिंग जो आहे तो एकाच चुकेवर ठेवल्यामुळे काय होतं की ती चूक आपल्याला मोठी मोठी होत जाते.
आणि म्हणून आपण ते आधीच्या सगळ्या अपेक्षा ज्या आपण केलेल्या असतात त्या सारख्या सारख्या डोक्यामध्ये आपल्या येतात आणि मग आपल्याला त्या पूर्ण होत नाही म्हणून टेन्शन येतं आणि असं वाटतं अरे आपण आयुष्यात येऊन काय केलेलं आहे, माझं काहीच झालेलं नाही आहे, कुठलीच अपेक्षा पूर्ण नाही झालेली. हे जेव्हा लक्षात येतं त्यावेळेला खूप वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणून अपेक्षा भंगाचं जर दुःख नको असेल तर अपेक्षा कमी कराव्या लागतील किंवा अपेक्षा लिहून काढाव्या लागतील. त्या प्रत्यक्ष त्या व्यक्तीशी ज्याच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे त्या व्यक्तीशी क्लिअरपणे बोललं पाहिजे, एकदम डायरेक्ट बोललं पाहिजे, मध्ये कुणी नको, कारण मधला माणूस वेगळ्या गोष्टी परत पुढे पसरवतो. त्याच्यामुळे ते मधले जे मीडिएटर्स आहेत ते कमी करून आपण डायरेक्ट जर बोललो आणि सांगितलं की हे अपेक्षा माझ्या तुमच्याकडून आहेत, हे सांगणं थोडंसं अवघड होईल पण थोडंसं प्रॅक्टिसने तुम्हाला जमू शकेल. तर असं जर केलं तर आपला ताण आपल्यालाच कमी करावा लागणार आहे, हे पण सत्य आहे. आणि हे आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे की आपला ताण आहे आपणच तयार केलेला आहे आणि आपल्यालाच पूर्ण तो घालवता पण येण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे, एवढं आपल्याला करता येईल. तर अशा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे काही विषय तुम्हाला ताणाचे ताणाच्या संदर्भात म्हणा, स्ट्रेसच्या संदर्भात म्हणा, की कुठल्या तरी स्पेसिफिक विषयाचं तुम्हाला टेन्शन येतं आहे तर तसे टेन्शन येत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये टाका, म्हणजे तशा टाईपचे व्हिडिओ करता येतील. नमस्कार.